मित्रांनो, आपण आलेलो आहे गणेशपूर शिंदेमध्ये आणि गणेशपूर शिंदेमध्ये येण्याचं कारण असं आहे, जो भस्मा बैल आहे त्या भस्मा बैलाने माप छोटं असून पूर्ण पुणे भागातही गेला होता, तिथेही त्याने मालकाचं नाव केलं होतं. आणि आपल्या भागात तर खानदेश भाग म्हटला तर सगळीकडे त्या भस्मा बैलाचं नाव आहे. तर आपण त्याच भस्मा बैलाबद्दल आणि त्यांच्या मालकाबद्दल थोडीशी वैयक्तिक माहिती जाणून घेऊ. बरं, नमस्कार शेठ, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. नितीन संजय मोरे.
हां हां. बरं, आता तुम्ही बैलगाडाबद्दल आता या क्षेत्रामध्ये तुमचं कारण काय?
आपलं कारण म्हणजे आपल्याकडे पहिलेपासून बैल आहे, वडिलांपासून.
हां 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 हां
असं नाही की आपण आत्ताच आलो आहे क्षेत्रात, वडिलांपासून वासरं बैल आहे.
हां हां. असं आहे का?
हो.
हां हां. बरं, आता भस्मा बैलाबद्दल काय सांगणार? कारण दिसायला एकदम एवढंच माप आहे आणि गती फुल लावतो, त्याच्याबद्दल काय सांगणार आहे?
गती म्हणजे तो गावरान मोडवरती आहे बैल, आणि बैल असं कधी नाही की कमी पळाला.
हां हां. असं आहे का?
आम्ही ज्या बैलात टाकला त्याला वाढूनच बैल पळतो.
हां हां हां.
आणि आतून तो ओव्हरटेकचा बादशाह आहे.
असं आहे का? हां हां. बरं, दादा थोडंसं मोकळं सोडा त्याला. बस मोबाईलाकडं कॅमेरा आहे. बघू शकता मित्रांनो, बैलाचं जे माप आहे ते एकदम छोटं आहे आणि फुल करंट आहे. बरं, आता या तुम्ही या क्षेत्रामध्ये आले आणि किती वासरं तयार केले आणि किती विकले हे पण सांगा.
भाऊ, आपण ते तर सांगू शकत नाही किती वासरं विकले.
हां हां.
दरवर्षी आपले 5-6 वासरं विकतो आपण.
असं आहे का? दरवर्षी 5-6 राहता.
हो.
हां हां. बरं, आता या क्षेत्रापासून तुम्हाला इन्कम वगैरे काय आहे?
इन्कम भरपूर आहे आपला, म्हणजे वासरं घेणं, तयार करणं, विकणं हाच इन्कम आहे आपला.
हां हां. असं आहे का? बरं, हा घरच्या गाईचा आहे का कुठून खरेदी केला होता?
नाही, हा बैल आपण गावातूनच खरेदी केला आहे आणि त्याला आपण पळताना पाहिलं होतं एका मैदानात, तेव्हा घेतला होता.
हां हां. असं आहे का? तेव्हा घेतलेला होता. हां हां. बरं, आता जेव्हा मैदानावर जातो किंवा आता आपल्याकडे सध्या डिपॉझिट चालू आहे, तेव्हा लोकांची प्रतिक्रिया काय असते या बैलाबद्दल?
प्रतिक्रिया म्हणजे बैल जेव्हा बी मैदानात गेला तर म्हणजे उत्सुकता असते लोकांना की भस्मा केव्हा मैदानात येईल.
हां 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 हां. असं आहे का?
हो.
हां हां. बरं, आत्तापर्यंत याने किती फायनली मारल्या आहेत ते पण सांगा.
फायनली त्याचे 6 फायनल झाले.
हां हां. आणि सहामध्ये एक अशी कुठली फायनल आहे की ती तुमच्या आठवणीत आज पण आहे की ती जर आपला बैल मैदानात गेला तर तुम्हाला असं वाटतं की वापस येणे अशीच फायनल मारायला पाहिजे?
आपलं चाळीसगावजवळ पातोंडा गाव आहे, त्या गावात केला होता 2 नंबर.
हां हां.
ती फायनल आहे, कडेने पळून 2 नंबर केला होता.
2 नंबर केला. हां हां. म्हणजे पब्लिकला पळून 2 नंबर केला होता.
हो.
हां हां. बघू शकता मित्रांनो, बैल दिसायला छोटा आहे, जसा तिकडं बकासूर आहे तसाच आपल्या खानदेश भागामध्ये भस्मासूर आहे.
आणि याचं भस्मा नाव ठेवण्यामागचं कारण काय?
भस्मा नाव ठेवण्यामागचं कारण आमचे मित्र आहे बुलढाण्याचे फौजी बब्याचे मालक, त्यांनी सांगितलं होतं आपल्याला हे नाव.
हां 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 हां, असं आहे, त्यांनी सांगितलं होतं. बघा, बघू शकता मित्रांनो, जो बुलढाणा एक्सप्रेस बाबा आहे, आपल्याला असा ऐकायला भेटलं होतं की तो तुमच्याचकडचा आहे बा, तुमच्या जवळचा आहे का?
हो, आपल्याच जवळचं वासरू आहे. हो,
हां हां. किती महिन्याचा असताना त्यांना दिलं होतं ते?
तो एकदम म्हणजे आपलं ते रायफल वासरू आहे तेवढा असताना आपण दिलं होतं त्यांना.
असं आहे का, बब्याला?
हो,
हां हां. असं बघू शकता मित्रांनो, जे बब्या ज्याने सलग 14 मैदाने एक नंबर केलेला होता, तो बब्या आपल्या नितीन भाऊ त्यांच्याजवळचा होता. आणि त्यांच्याजवळून म्हणजे दरवर्षी ते सांगताय की आम्ही 7 ते 8 वासरं दरवर्षी विकतो. बरं, आता तुम्ही दरवर्षी 7 ते 8 वासरं विकता आणि ते वासरं घेताना काय पारख काय बघता?
पारख आमचे वडील आहे, आमचे वडीलच करतात.
असं आहे का?
हो,
हां हां. आणि जसं की आता तुम्ही बघू शकता इकडं हा देवा आहे, या देवाने सुद्धा आदत वयात भरपूर मागणी वगैरे केलेली आहे.
काय धरते
बरं, आता याची मागणी कशी काय आली होती?
याची मागणी आली होती दादा,
इकडे या. हां बोला.
तिची मागणी आली होती 3,71,000ला.
हां हां. 3,71,000ला मागितलेला आहे.
हो,
हां हां हां. बरं, आता येणे किती बिनजोड वगैरे मारलेले असतील तुमचा अंदाज?
तिचे बिनजोड झाले 9.
9 बिनजोड झाल्या का?
हो, अपराजित आहे सलग.
हां हां. 9 म्हणजे सलग डायरेक्ट. हां हां. बघू शकता मित्रांनो, एकही बिनजोड न हारता 9 बिनजोडांचा मानकरी आहे. आणि बॅनर वगैरे पडलं की त्याचं रूप बघितल्यावर लोक ओळखून घेतात की हा देवाचे बा. बरं, आता याच्यामध्ये काय बघितलं होतं तुम्ही घेताना नाना? बरं नाना, आता जसे की नितीन दादा ते सांगताय की वासरं वगैरे घ्यायच्या वेळेस पारख तुम्ही करता, मग ते काय बघून तुम्ही वासरं खरेदी करता?
काय नाही, आपली नजर पारख वासरू पाहिलं का आपल्याला कळतं वासरू कसं काय काय आहे.
हां हां हां.
फक्त बाल बट्टा नको आहे वासराला, वासराला खाऊ घातलं ना वासरू पळत असतं.
बरोबर बरोबर. हां हां. बरोबर. असं जसं की आता बघू शकता मित्रांनो, फक्त नजरवरती त्यांची पारख होत असते. आणि हा भस्मा घेण्यामागचं कारण काय तुमचं?
भस्मा घेण्यामागचं कारण एकच, आम्ही बघितला अड्ड्यामध्ये बारीक होता तेव्हा तो, पळ चांगला होता, पब्लिकने पळाला होता, त्याच्यामुळे घेतला आपण.
हां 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 हां. असं आहे का? हां हां. बघू शकता, गावरान म्हणजे हार मानत नाही.
आणि गावरान आहे ना, गावरान हा
हां. आणि आता ते कोण घेतलेलं आहे त्याच्याबद्दल काय सांगणार आहे?
पोटाबद्दल हेच पारख आपल्याला नजरवरूनच आहे आपली, आपण असं हा
नजर असं आहे का? त्याला केव्हा काढणार आहे आता बाहेर?
चालूच केलाय तो आता.
असं आहे का, चालू केलेलं आहे का?
हा
हां हां. बघू शकता मित्रांनो, चला आपण आता भस्मा जवळ येऊ.
चप रे, हळूहळू जायचं. चप.
बरं, जसं की आपण आता सर्व बैलांबद्दल माहिती वगैरे घेतली, आता राहिला विषय, मेन विषय राहतो बैलामागं राहणाऱ्या किती जण असतात?
आमच्या बैलामागं राहणारे आता येत आहेच आपले मित्रपरिवार, जास्तीत जास्त 20 ते 25 जण आहेत आपले.
हां हां, बरोबर, असं आहे का?
हो.
हां हां. बघू शकता मित्रांनो, या भस्मा बैलामागे, गावठी बैलामागे जर आपण मैदानात गेलो तर लोक गावठी बैलाला बघून हसतात की हा काय पडणार आहे आणि हा काय करणार आहे. पण जेव्हा तो करून दाखवतो तेव्हा त्याच्या मागं फुल सपोर्ट सिस्टम असते. बरं, भस्मा आल्यापासूनच आहे तुमच्या मागं आहेत का याच्या अगोदर पण होते?
नाही, हे मुलं पहिलेपासून आहे, अगोदरपासून आहे.
पहिल्यापासूनच आहे का?
हो.
हां हां. बघू शकता मित्रांनो, पहिल्यापासून बॅकअप आहे, म्हणजे पडत्या काळात पण आणि आता फॉर्ममध्ये तेव्हाही भस्माच्या मागं ते उभे आहेत. बरं, काय सांगणार आपल्या मंडळीबद्दल?
मंडळी अशी आपली तर आपण नसलो तरी ते घेऊन जाता, ते करता सर्व धरणं करणं, सोड बांध, चारा पाणीसुद्धा तेच करता इथं.
हां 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 हां, बरोबर. म्हणजे मालकची काही गरज पडत नाही, नाही का?
नाही.
बघू शकता मित्रांनो, जर मालक काही कामात असेल तर जी मंडळी आहे भस्माच्या मागं राहणार आहे त्यांच्याच नियोजनात पडतो, मालकचा काही इथं संबंध येत नाही. मालक फक्त थोडाफार खर्च पाणीचं राहिलं तेवढंच मालक बघत असतो. आणि एवढा विश्वास ठेवणं म्हणजे कसं आहे, आता आपण बघतो की दुसऱ्याजवळ जरी आपण म्हणजे बैल वगैरे बांधलेला असला गाडीजवळ, त्याच्याजवळ दुसऱ्या माणसाला भडकू देत जाऊ देत नाही. परंतु जे भस्मा बैलाचे मालक आहेत ते आपला बैल आपल्या पूर्ण मंडळीवर सोडून देतात, कारण त्यांचा विश्वास. बरं, आता याच्यातलं कोणी काही सांगणार आहे का मालकबद्दल?
मित्रमंडळीवर विश्वास आहे.
बरं नितीन भाऊ, आता जसं की आपण भस्माबद्दल पूर्ण माहिती घेतलेली, याच्या बिनजोड वगैरे किती झाल्या?
हो. बिनजोड त्याच्या मागच्या वर्षी सलग 23 बिनजोड विजय होता, त्याच्यातून 2 पराभव झाला होता.
हां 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 हां,
आता या वर्षी बी त्याच्या 11 बिनजोड झाले आहेत, त्याच्यातून 2 पराभव झाले.
11 बिनजोड झाले, बरोबर.
हो.
यावर्षी फक्त 11च केल्या का त्यांनी?
हां, 11 केल्या. आता मग सीझन चालू आहे.
बरोबर.
हो.
हां, बघू शकता मित्रांनो, मागच्या वर्षी 23 बिनजोड झाल्या आणि यावर्षी सलग 11 बिनजोडचा मानकरी झालेला आहे. बरं, आता याचं पुढचं नियोजन तुम्ही बोललेलेच आहेत.
हो.
आता बिनजोड कितीपर्यंत तुम्ही खेळता?
बिनजोड आपण जास्तीत जास्त 11,000 21,000 बस, त्याच्यावरती नाही.
हां हां, बरोबर, 21,000च्या वरती नाही. बघू शकता मित्रांनो, या बैलाने कधी मालकाचं मन नाराज केलेलं नाही आणि झालंच पाहिजे जर एखादी गाडी पडलीच तर त्याला पण काहीतरी दुखापत असेल, त्याच्यामुळं मालकाचं मन थोडंसं नाराज होत असेल. बरं, आता याला खाद्य वगैरे तुम्ही सांगितलेलं आहे, रुटीन वगैरे कशी देता?
हो. रुटीन काहीच नाही, बैल इथं मोकळा राहतो रात्रभर, त्याला हा घेऊन फिरायचं काम नाही.
हां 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 हां, नाही का? व्यायाम वगैरे काहीच नाही, फक्त मैदानात आल्यावर.
नाही, काहीच नाही, बस बस तेवढंच. बैल इथंच बांधलेला राहतो मोकळा एका दाव्याने, बैलाला रुटीनचा विषय नाही.
हां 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 हां, नाही का?
नाही.
हां, तर चालेल मित्रांनो, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. असंच आपलं भस्मा नाव करत राहू. चालेल, धन्यवाद. बोला.
आता भस्मा बैलाबद्दल काय सांगणार तुम्ही?
बैल काय चांगला आहे, गती आहे बैलाला, शिवाय त्याचं दान वगैरे सर्व व्यवस्थित.
हां हां. असं आहे का? असं आहे का?
हां,
हां. खुराक काय काय असतो याला?
खुराक का त्याला दूध आहे, अजून शेंगदाणे, डाळ वगैरे सर्व.
हां हां. असं आहे का? हां. बरं, गुळ कितीचा, गुळ आणि दूध वगैरे किती किती असतं त्याला?
दूध 2-2 लिटर सकाळ.
असं आहे का? सकाळ संध्याकाळी दोन. हां हां.
आणि असं नाही की बैल पळाला तवाच, बैल बांधलेला बिराला तरी चालूच, खुराक बंदच नाही.
तरी तरी चालूच नाही का? हां. बघू शकता मित्रांनो, खुराक चालू आहे आणि बैलाची टीपही बघू शकता. बैल केव्हाही या तुम्हाला बैल जशाच तसा दिसणार आहे. आणि ताकदला बघितलं तर एकदम दुसरा बब्याचे ताकदीला म्हटला तर. बरं, आता या गाडीवर भस्मा बैलावर ड्रायव्हर डेली कोण असतो?
आपला छोटा भाऊ.
आमचा भैया ड्रायव्हर.
असं आहे का? या भैया ड्रायव्हर घ्या.
हां.
बरं भैया दादा, आता तुम्ही जसं की पाहिलेलं आहे भस्मा बैल जेव्हा तुम्ही चालवता तेव्हा काय फरक दिसतो त्याच्यात?
मला त्याच्याच गाडीवर ना आवड आली.
हां हां.
पहिले काही आपण गाडी आणत नव्हतो, पहिले होते आपले ड्रायव्हर दुसरे.
हां हां. बरोबर.
पण ज्या दिवसापासून बैल आला त्या दिवसापासून आपण ड्रायव्हर झालो.
हां हां. तुम्ही ड्रायव्हर झाले का?
हो.
बरं, आता याला चालवायच्या वेळेस काय म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, बैल आतून जर राहिला तर बैलगाडीच मारणार.
हां हां. असं आहे का?
हो, आपण राहिलं एवढी गॅरंटी आपल्याला बैला.
हां हां हां. असं आहे का?
हो.
आणि जसं की आता मोठ्या बैलांचा पळ आणि याच्या पळमध्ये काय फरक दिसतो?
मोठे बैल जे आहे ते पुढं कमी होणार, पण हा बैल वाढणार आहे पुढं.
हां हां. बरोबर. वाढणार आहे.
हो, खालून दोन उड्या कमी घेईल, पण पुढं गाडी ओव्हरटेक मारतो तो मी राहिल्यावर.
हां हां. हां हां. ओढतोच का? बरोबर.
हो.
हां हां. बघू शकता मित्रांनो, या बैलाने स्वतःच्या जीवावर आणि त्याच्या अवतारावर कोणी जे जे गेलेले आहेत त्यांच्या गाडी याने अंतरावर मारलेले आहेत, कारण त्यांनी जी गती ती मैदानात आल्यावर तो दाखवतोच. बरं, आता नितीन दादा, जसं की तुम्ही या बैलाला घेतलेलं आहे आणि बैल घेताना कसं आहे काय बघितलं होतं? म्हणजे आता दोन वेळेस प्रश्न विचारलेला आहे, कारण असा बैल आणि एवढं माप छोटं असूनसुद्धा तो इतकं नाव करतोय, त्याच्याबद्दल काय सांगणार?
बैल घेताना बैल आदत होता घेताना,
हां हां. आता किती जाते तो?
आता 6 झाला तो.
हां हां.
आदत असताना आमच्या गावातलीच गाडी होती त्यांना आणि हा बी गावातलाच बैल होता.
असं आहे का? गावातलाच होता का?
हो, गावातली गाडी टॉपची होती, ती गाडीला घासाघाशीत बैल गाडी पडली होती बैलाची, पण बैल कडेने पळून एकटा गाडी ओढत होता.
हां हां. हां हां. बरोबर बरोबर. हां हां. एकटा गाडी ओढत होता. हां हां.
हां, त्याच्यामुळं आपण बैल घेतला होता.
घेतला होता. असं बघू शकता मित्रांनो, एकदम माप छोटं आहे आणि दिसायला जरी छोटा राहिला तरी गतीचा बादशाह म्हणला तरी काही विषय नाही. बरं, आता याचं पुढचं भविष्य काय राहणार आहे?
पुढचं भविष्य आमचं सर्वांचं ठरलं आहे, दिवाळीनंतर बैल सातारा न्यायचा आहे आपल्याला.
हां हां. सातारा.
हो,
हां. कोणाच्या नियोजनात पडणार आहे तिकडं तो?
तिकडं आपले मित्र आहे फौजीन, ते त्यांच्याच नियोजनात.
हां हां. त्यांच्याच नियोजनात का? हां हां. बघू शकता मित्रांनो, आता याचं जे पुढचं भविष्य राहणार आहे ते सातारा भागात, म्हणजे अजून एवढ्या 2-3 महिन्यात तो सातारा भागात जाणार आहे, फौजीन त्यांच्या नियोजनात पडणार आहे. बरं, आता बब्याचा विषय राहिला, बब्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
बब्याने रेकॉर्ड केला तिकडं जाऊन, तो रेकॉर्ड कोणीच तोडू शकत नाही 14 मैदानाचा, सलग 14 मैदान.
हां हां, बरोबर. हां हां
बैलाला थोडी पायाला दुखापत आहे, उजव्या पायाला, म्हणून बैल थोडा आता कमी झाला आहे.
हां हां, कमी झालेला आहे.
हो.
बघू शकता मित्रांनो, आता भरपूर जणांची जी भरपूर जण जे बोलताय की बब्या बैल आता मैदानात दिसत नाही आहे, तर त्याचं कारण त्या नितीन दादांनी सांगितलं की त्याचा उजव्या पायाला लागलेला आहे, त्याच्यामुळं बैल काही मैदानात दिसत नाही आहे. बरं, आता त्यांच्याजवळ काय आता म्हणजे त्यांच्याच नियोजनात तुमचा भस्मा जाणार आहे का?
हो, त्यांच्या नियोजन.
असं आहे का? हां हां. आणि भस्माला काय मागणी आली हो?
मागणी त्याला आतापर्यंत 9,21,000ची आली आहे.
9,21,000.
हो.
बघू शकता मित्रांनो, 9,21,000ला मागितलेला आहे, परंतु मालकाने दिलेला नाही. बरं, द्यायचा आहे का द्यायचा नाही, घरीच ठेवायचा आहे का?
नाही, द्यायचा नाही, घरीच ठेवायचं.
हां हां. बघू शकता मित्रांनो, 9,21,000 मागितला असून तरी त्यांनी तो बैल घरी ठेवायचा विचार केलेला आहे. आणि या बैलापासूनच ते जे दरवर्षी वासरं तयार करतात आणि दरवर्षी ते 7 ते 8 वासरं विकत असतात. आणि बरं, आता जी बैलगाडा शर्यतीमध्ये जी नवीन पिढी येते त्याच्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
काही नाही, चांगलं क्षेत्र आहे, फक्त वासरं तयार करणे, त्यांना खाऊ पिऊ घालणं, विकणं आणि बैल पळाला तरच या क्षेत्रात राहायचं, नाही तर
हां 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 हां, बरोबर. हां हां हां, बरोबर. बघू शकता मित्रांनो, दादांनी एकदम भारी मुद्दा मांडलेला आहे. आपला बैल पळाला तरच या क्षेत्रात राहायचं, नाहीतर आपले जे जमीन वगैरे जी असते तीसुद्धा आपण मग संतापात जे विषय असतो ते माणूस संतापात काय करू शकतं याचा अंदाज नसतो. बरं, आता जसं की तुम्ही किती पाहिलेले आहेत डोळ्याने की आता आपला म्हणजे बैल पळत नाही तरी तो गडी कल्पात करतोय आणि विकलेले आहे बुवा त्याने, असं
भरपूर जण आहेत बैल पळत नाही तरी पण मैदानात येतात,
असं आहे का? हां हां,
हारून घरी जाता, पण काही उपयोग नाही त्याला.
बरोबर. हां हां,
बैल पळाला तरच बैल भेटतो बैलात, नाही तर बैल देत नाही कोणी दुसरा.
बरोबर. हां हां, देत नाही, बरोबर. बघू शकता मित्रांनो, जर आपला बैल पळाला तर आपल्याला बैल भेटेल, नाहीतर बैल भेटत नाही. आणि भरपूर जणांचं असं जे आपल्या भागात तरी खानदेश भाग म्हटला तर खानदेश भागात मोठं मन करून देऊन देतात, परंतु सातारा भागात जर गेलं किंवा पुणे भागात गेलं तिथं आपल्या बैलाला गती राहिली तरच आपल्या बैलाला बैल भेटतो, नाही तर बैल भेटत नाही. बरं, आता तिकडं वायदीचा प्रकार आहे आणि इकडं वायदीचा प्रकारच्याबद्दल काय सांगणार आहे?
नाही, इकडं वायदीचा प्रकार नाही आहे.
इकडं हां हां,
आपल्याकडं जसं आहे माणुसकी आहे, मित्रता आहे, म्हणजे बैल थोडा कमी बी पळत असला तरी एखादी मित्र असला जवळचा तर तो देऊन देतो.
बरोबर. हां हां हां, बरोबर बरोबर
तसं तिकडं साताऱ्या भागात वायदी लागते.
बरोबर. वायदीशिवाय विषय नाही. तिकडं जवळचा माणूस जरी राहिला तरी ते वायदी घेतल्याशिवाय बैल देत नाही. आणि बरं, आता आपल्या खानदेश भागातील मैदानाबद्दल काय सांगणार आहे? आता आपण बघितलं की एकदम म्हणजे 5-6 गाडींचा आपल्याकडं पण खेळ व्हायला लागला आहे, त्याच्याबद्दल काय सांगणार आहे?
आपल्याकडे बी मागच्या वर्षापासून एक नंबर मैदान होत आहे.
हां हां.
आता भरपूर मैदान झाले, म्हणजे सेम सातारा भाग टाईपमध्ये इकडं मैदान झाले.
बरोबर बरोबर बरोबर.
आता मागच्या वर्षापासून एकदम म्हणजे बदल झालेला आहे.
हां हां.
आणि तसं जर गाडा मालकांनी साथ दिली तर लवकर येऊन मैदानात यायचं आणि मैदान चालू करायचं तर मैदानांना शोभा बी येईल.
बरोबर. हां हां. बरोबर. बघू शकता मित्रांनो, आपल्याकडं जर डेली जर मैदान राहिले. बरं, आता बक्षिसांचा विषय राहिला, तो बक्षीसमध्ये थोडीफार वाढ झाली पाहिजे का नाही?
नाही, बक्षीस बरोबर आहे. 1 लाखापर्यंत बी बक्षीस राहतं आपल्याकडं, 31,000पर्यंत बी राहता.
31. हां हां. बरोबर
फक्त एवढं आहे की बक्षीसला 10%च फी घेतली पाहिजे.
बरोबर बरोबर. म्हणजे
काही काही 31,000चं मैदान ठेवताना 1000 रुपये एंट्री फी ठेवता, हे चुकीचं आहे.
बरोबर.
त्याला 300 ते 500 एंट्री फी पाहिजे.
जर 31,000चं मैदान जर राहिलं तर 31 ते 31,000चं मैदान राहिलं तर फक्त 500 रुपये एंट्री फी बी राहिली तरी काही टेन्शन नाही. परंतु आपल्याकडं 31,000चं मैदान ठेवता आणि 1000 रुपये फी ठेवता, त्याच्याबद्दल दादांनी छान आपल्याकडं मांडलेलं आहे की आपल्याकडं 31,000चं मैदान जर राहिलं तर फक्त फी 500 रुपये पाहिजे. बरं, अजून काय सांगणार आहे मैदानबद्दल, अजून काय बदल घडायला पाहिजे?
मैदानाबद्दल बदल एवढाच आहे की गाडा मालकांनी लवकर येऊन मैदान चालू करणे, बस.
हां हां.
तिथं मैदान ठेवणाऱ्याची काही चुकी राहत नाही, गाडा मालक लवकर जात
बरोबर. असं. बरोबर बरोबर. आणि आता तुमचा बैलगाडी क्षेत्रात तुम्ही तर आहेतच, परंतु तुमचा अजून दुसरा काय व्यवहार वगैरे चालतो?
नाही. दुसरं काही नाही, मी फायनान्स सेक्टरमध्ये बँकेत मी म्हणजे ऑफिसलाच जातो.
हां हां हां.
इकडे हे पोरच बघता आपला सर्व
असं आहे का? आणि जमीन वगैरे?
जमीन वगैरे आपला लहान भाऊ आहे, तोच करतो सर्व.
हां हां. असं आहे का? लहान भाऊ सगळं पाहतो.
हो,
बघू शकता मित्रांनो. बरं, हा नाद ज्यांच्याकडं काहीच नाही त्यांनी केला पाहिजे का नाही केला पाहिजे ते सांगा.
केला पाहिजे, पण मग त्याच्यात बी आपण वासर तयार करून ते विकणे त्याच्यातच महत्त्व आहे.
असं आहे का? हां हां. बरोबर. म्हणजे
नाही तर आपण घरी झाकलायचं म्हटल्यावर मग तर ते जे असेल ते बी राहणार नाही.
बरोबर बरोबर. बघू शकता मित्रांनो, जर नाद करायचा आहे ना तर नाद करताना एवढं पण लक्षात घ्यायचं की आपल्याजवळ जर वस्तू राहिली, जर समोरच्याने मागितलं तर ती वस्तू लवकरात लवकर देता आली पाहिजे, नाहीतर जे पण आहे ते सुद्धा विकावं लागेल. बरं, आता तुम्ही हे जे देवा वगैरे आहे त्याच्याबद्दल काय सांगणार? आता जसं की याची बिनजोड वगैरे पडली तर लोक विचार करता एक वेळेस धरायला, हे काय विषय म्हणजे याच्याबद्दल?
हो, त्याचा विषय असा आहे, आतापर्यंत आपण ज्या बी बैलात घातला आपल्या भस्माला सुद्धा वाढून पळतो वासरू.
हां हां. असं आहे का?
हो, भस्माला पण वाढून पळतो.
भस्माला पण? हां हां. बरं, याचा स्वभाव वगैरे आपण बघतो की मारायला वगैरे काही विषय नाही, एकदम एकदम गरीब आहे.
नाही, एकदम गरीब आहे. हो,
हां हां. बघू शकता मित्रांनो, एकदम गरीब वासर आहे. आणि जर आपल्याला हे नादात राहायचं असेल तर जी आपल्याला मागणी वगैरे आली समोरच्याकडून ती त्याच्यापेक्षा 2-4 हजार वाढून आपण विकलं तरी आपण हा नाद टिकवू शकतो. चला बरं, आता नाना इकडे, नानांकडे जाऊ आपण.
हां, तर तेच.
थांबा नाना.
अहो कॅमेरा.
बरं, आता तुम्हाला हा नाद किती वर्षापासून लागलेला आहे?
मला बचपनपासून नाद आहे बाबा.
असं आहे का?
हा,
हां हां, बसपासून आहे का? बरं, आता जसं की तुम्ही आता तुम्हाला पण नाद आहे आणि आपल्या नितीन भाऊ त्यांना.
मला अगोदर घोड्या बैलाचा नाद होता.
हां हां
घोडे बी विकले, वासरे बी विकले, घेत राहतो, विकत राहतो, पण आपल्याला भस्मा बैल काही विकायचं नाही.
हां हां हां, नाही का?
नाही,
हां हां. बरं, आता नाव झालं आहे का?
त्याच्यावर नाव झालं आहे आपलं. हा,
हां हां. बरं, आता नितीन दादाला पण नाद लागलेला आहे. नितीन दादाच्या मुलांना पण लागेल का नाद?
आता त्याचं काय सांगता येतं, पुढच्या पिढीचं काय सांगता येतं?
हां हां हां, बरोबर.
आपण आपली गॅरंटी देऊ शकतो, पुढच्या पिढीची काय देऊ शकतो, आहे की नाही?
बरोबर. हां, बघू बरं नितीन भाऊ, आता जसं की आपण भस्माबद्दल पूर्ण माहितीगिरी घेतलेली, याच्या बिनजोड वगैरे किती झाल्या?
हो. बिनजोड त्याच्या मागच्या वर्षी सलग 23 बिनजोड विजय होता.
हां हां
त्याच्यातून 2 पराभव झाला होता.
हां हां,
आता या वर्षी बी त्याच्या 11 बिनजोड झाले आहेत, त्याच्यातून 2 पराभव झाले.
11 बिनजोड झाले. बरोबर.
हो.
यावर्षी फक्त 11च केल्या का त्यांनी?
हां, 11 केल्या. आता मग सीझन चालू आहे.
बरोबर.
हो.
हां, बघू शकता मित्रांनो, मागच्या वर्षी 23 बिनजोड झाल्या आणि यावर्षी सलग 11 बिनजोडचा मानकरी झालेला आहे. बरं, आता याचं पुढचं नियोजन तुम्ही बोललेलेच आहेत.
हो.
आता बिनजोड कितीपर्यंत तुम्ही खेळता?
बिनजोड आपण जास्तीत जास्त 11,000, 21,000 बस, त्याच्यावरती नाही.
हां हां, बरोबर. 21,000च्या वरती नाही. बघू शकता मित्रांनो, या बैलाने कधी मालकाचं मन नाराज केलेलं नाही आणि झालंच पाहिजे जर एखादी गाडी पडलीच तर त्याला पण काहीतरी दुखापत असेल, त्याच्यामुळं मालकाचं मन थोडंसं नाराज होत असेल. बरं, आता याला खाद्य वगैरे तुम्ही सांगितलेलं आहे, रुटीन वगैरे कशी देता?
हो. रुटीन काहीच नाही, बैल इथं मोकळा राहतो रात्रभर, त्याला हा घेऊन फिरायचं काम नाही.
हां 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 हां, नाही का? व्यायाम वगैरे काहीच नाही, फक्त मैदानात आल्यावर.
नाही, काहीच नाही, बस बस तेवढंच. बैल इथंच बांधलेला राहतो मोकळा एका दाव्याने.
हां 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 हां,
बैलाला रुटीनचा विषय नाही.
नाही का?
नाही.
हां, तर चालेल मित्रांनो, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. असंच आपलं भस्मा नाव करत राहू. चालेल, धन्यवाद.